हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मग बघा मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ म्हणजे मी पायपिंगचे व्हिडिओ याच्या अगोदर बनवलेले आहेत, पण आजचा व्हिडिओ जो आहे तो फ्रंट पार्टला बऱ्याच मैत्रिणी ज्यावेळेस ही पायपिंग करतात फ्रंट पार्टची, ती बऱ्याच मैत्रिणींची पलटी होते किंवा व्यवस्थित ती जमत नाही, गोल आकारामध्ये ती पायपिंग जमत नाही. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये काही टिप्स टिप्स आहे, एक ट्रिक्स आहे जी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे आणि ती यूज करायची आहे, जेणेकरून तुमचा ब्लाऊजचा गळा हा पलटी होणार नाही आणि छान अशी गोल अशी पायपिंग तयार होईल. त्यासाठी मी इथं सरळ पट्ट्या घेतलेल्या आहेत, साडीतला कपडा आहे आणि निळा ब्लाऊज आहे, तर व्हाईट पायपिंग जी आहे ती छान दिसन, त्याच्यामुळं आपण इथं एक पट्टी सगळ्यात पहिलं घेऊ, दोन्ही पण साईडची करून दाखवल. तर व्हिडिओला व्हिडिओ आवडल्यावर लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर पण कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर सगळ्यात आधी मी इथून स्टार्टिंग करणार आहे आणि ही पट्टी इथं अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आणि ती बराबर आपल्याला इथे ठेवायची. त्याच्यानंतर इथून आपण पाव इंचाने टीप मारणार आहे. आता ही पट्टी जी आहे ती थोडीशी खेचून धरायची आहे आपल्याला. बघा, आपल्याला खालचा ब्लाऊजचा पार्टला अजिबात ओढायचं नाही आहे, फक्त जी पट्टी आहे आपली वरची तीच आपल्याला नॉर्मल खेचायची आहे. आणि ती आपण ही या पद्धतीने दाबा उचलून पण असं या पद्धतीने ती व्यवस्थित फिरवून घ्यायचं, जेणेकरून गोल आकार येतो मग आपल्याला फ्रंट पार्टला ज्यावेळेस आपण पट्टी जोडतो त्यावेळेस, आणि पायपिंग पण आपली गोल येते. तर मी इथं या पद्धतीने जोडून घेतलं, एक्स्ट्राचा कपडा इथं कट करून टाकते. आता इथे एक टिप ट्रिक्स आहे बघा, ज्यावेळेस आपण ही पट्टी खेचतो तर आपला हा कपडा बरोबर असा आतल्या साईडला फोल्ड होतो, म्हणजे आपली पायपिंग ही छानच येणार. पण बऱ्याच वेळेस काय होतं तरीही पलटी वगैरे होऊन जाते. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे बघा, जो आपला आतला हा जो भाग आहे तर आपल्याला छोटेसे कट लावायचे आहेत. बघा या पद्धतीने कट लावताना टिपीला धक्का लावायचा नाहीये इथं, आणि इथं जो गोल आकार आहे इथं आपल्याला थोडेसे तीन चार कट असे लावून घ्यायचे आहेत. ज्यावेळेस आपण हे कट लावतो त्यावेळेस याला छान असं टाईटपणा नसतो याला, हे बघा या पद्धतीने. तर ही ट्रिक्स जी आहे ती नक्कीच यूज करा. आता हा जो कपडा आहे तो आपल्याला याच्यावरती या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. आता बरोबर आपल्याला याच्यावरती एक टिप मारून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने बरोबर याच्या कडेने असं धरायचं आणि अशी टिप मारून घ्यायची. हे बघा या पद्धतीने.
ज्यावेळेस आपण अशी टीप मारून घेतो तर हा जो एक्स्ट्राचा आपला कपडा आहे तो आपल्याला इथं कट करून टाकायचा आहे. हे बघा, आपण एक्स्ट्राचा कपडा इथं कट करून टाकला. आता ही पट्टी आपली या पद्धतीने दिसणार आहे आणि आतल्या साईडने या पद्धतीने. आता आपल्याला याला आपल्याला जेवढी जाड पायपिंग पाहिजे किंवा बारीक पाहिजे तेवढी पायपिंग आपल्याला इथं घेऊन अशा पद्धतीने फोल्ड करायची. इथं अशी पुंगळी तयार करायची. बघा, आता या पद्धतीने हा जो खाचा आहे या खाच्यामध्येच आपल्याला इथं हे टीप आपली आली पाहिजे. हे बघा, तर बघा आता जेवढं आपल्याला बारीक पायपिंग घ्यायची असेल तर बारीक आणि जाड घ्यायची असेल तर जाड, आणि बराबर आपल्याला याच्यामध्ये हा जो खाचा आहे आपला बरोबर त्याच्यामध्ये आपली टीप ही आली पाहिजे. तर आपल्याला पायपिंग लावताना हळूहळू लावायची, घाई अजिबात करायची नाहीये, तरच आपली पायपिंग जी आहे ती छान आणि फिनिशिंग सुद्धा येते मग आपल्या पायपिंगला. आता तुम्ही इथं बघू शकता आपली पायपिंग इतकी सुंदर आलेली, कुठंही ही पलटी वगैरे अजिबातच होत नाहीये. हे बघ, आता ही खाली व्हाईट आहे तर आपण याच्यावरती धरू. हे बघा, तर बघा आपली पायपिंग कुठेही पलटी वगैरे अजिबातच होत नाही. किती छान अशी आलेली आहे आणि आतमधला पण लुक तुम्ही बघू शकतात, खूप छान असा आलेला आहे. हे बघा, छान अशी पायपिंग आपली आलेली आहे. आता मी दुसऱ्या साईडची पण करून घेते याच पद्धतीने.
तर फायनली बघू शकता आपली पायपिंग ही किती सुंदर झालेली आहे. आता खाली व्हाईट चा फ्लाउड आहे तर ती व्हाईटवर तुम्हाला व्हाईट असं व्यवस्थित दिसणार नाही, तर मी ब्लाऊजवर ठेवते. तर बघू शकता तुम्ही ही सुद्धा पायपिंग आपली छान आलेली आहे आणि ह्या साईडची सुद्धा पायपिंग आपली छान अशी आलेली आहे. तर दोन्ही पण आपल्या पायपिंग ज्या आहेत ब्लाऊजच्या बघू शकतात, कुठंही पलटी वगैरे होत नाही आणि मस्त अशी पायपिंग आलेली आहे. तर तुम्ही ही ट्रिक्स नक्की यूज करा. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मग भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.